पंढरपूर नगरपालिकेत भालके पर्वाला सुरुवात, डॉक्टर प्रणिता भालके यांनी घेतला पदभार. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत भालके गटानं परिचारक गटाचा अक्षरशः चेंदामेंदा करत शहराच्या राजकारणावर निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. जनतेनं परिचारक गटाला सपशेल नाकारत भालके गटाच्या बाजूनं कौल दिला असून पंढरपूरच्या राजकीय पटलावर आता एकच नाव घुमत आहे, भालके. निवडणुकीत झालेल्या नामुष्कीजनक पराभवानंतर परिचारक गट पूर्णपणे गारद झाला असून त्यांच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. दुसरीकडे भालके गटानं नगरपालिकेवर लोखंडी पकड बसवत सत्तेचा किल्ला सर केलाय. या ऐतिहासिक विजयानंतर आज डॉक्टर प्रणिता भालके यांनी नामदेव पायरीचं दर्शन घेत पंढरपूर नगरपालिकेचा पदभार स्वीकारला. हा केवळ पदभार स्वीकार नव्हे, तर पंढरपूरच्या राजकारणात सुरू झालेल्या भालके पर्वाची अधिकृत घोषणा असल्याची चर्चा आहे. भालके गटाच्या या दणदणीत यशामुळे विरोधकांमध्ये खळबळ उडाली असून आगामी काळात पंढरपूरच्या राजकारणात विरोधासाठी जागा उरणार का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचं, तमाम मायबाप जनतेचा मनापासून आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांचा माझ्यावर जो आमच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वरती जो विश्वास होता त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत. प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचा आभार व्यक्त करते.
काय आव्हान आहेत आता? तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे, अं, पंढरपूरच्या समस्या तुम्हाला माहित आहेत, कोणत्या आता प्रा- सुरुवात कुठून करणार तुम्ही?
ज्याप्रमाणे आम्ही आमचा अजेंडा जाहीर केला होता त्याप्रमाणे धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर, तसंच स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही ती प्रथम जे हे मुद्दे आम्ही प्रचारात घेतले होते त्या मुद्द्यावर भर देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून धुळीच्या बाबतीत असू द्या, रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत असू द्या, तसंच स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या आणि सर्व समस्या सोडवण्याच्या आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे ऑलरेडी.
तुमच्या आघाडीचे नगरसेवकांची संख्या कमी आहे. अ, काय चॅलेंज वाटतात का, काय आव्हान वाटतंय का काम करताना?
नाही, मला आव्हान वगैरे काही वाटत नाही, कारण मी माझ्या विजयाच्या त्याच दिवशी सांगितलेलं आहे की माझे तर माझे आहेत, समोरून आलेले सुद्धा आपलेच आहेत. सर्वांना सामावून घेऊन शहराच्या विकासासाठी, इथल्या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. कुठलाही गट तट पक्ष पार्टी बाजूला ठेवून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नातून आपल्या शहराच्या, आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत कसलाही दुजाभाव होणार नाही. प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नात मी करत असताना माझ्यासोबत सर्वच्या सर्व छत्तीस जण असतील असं
पंढरपूरचा विकास करण्यासाठी कोणत्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करायचं काय नियोजन आहे का आता?
नाही. आता तर तसं काही
सध्या केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे, भाजपमध्ये जाचाल अशी एक चर्चा आहे किंवा शिंदे गटामध्ये जाचाल?
शिंदे शिंदे गटात जाणार अशी अफवा आहे.
नाही, असं काही नाहीये. सर्वसामान्य मायबाप जनतेने मला इथं बसवलेलं आहे. सर्वसामान्य मायबाप जनतेला विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय असेल तो त्यांच्या विश्वासाला घेऊनच करणार आहोत. सध्या तर असं काही आमचं हे नाहीये. सध्या पहिल्यांदा जे काम स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत ते सर्वांना घेऊन, सोबत घेऊन पहिला पूर्ण करायचे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत, त्याच्यासाठी भालके कुटुंबियाची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये काय राहणार आहे?
सर्व सगळ्यांना समावेशक असं घेऊन, सर्वांना सोबत घेऊनच इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून भालके कुटुंब निर्णय.